नमस्कार मित्रांनो, Vaishali's class चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत श्रावण या विषयावर अतिशय छान निबंध. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. श्रावण मासी हर्ष मानसी, हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. अशा सुंदर शब्दात बालकवींनी श्रावणाचे मोहक वर्णन केले आहे. श्रावण महिन्यात मुसळधार पाऊस पडतो. या पडलेल्या पावसाने सारी सृष्टी हिरवीगार होते. झाडांना नवी पालवी फुटते व ती जणू काही आनंदाने डोलत आहे असेच भासते. शेतात पीक बहारदार येते ते याच महिन्यात. ते पाहून बळीराजाचे डोळे तृप्त होतात. या महिन्यात हिरवेगार डोंगर, दुथडी भरून वाहणाऱ्या नद्या, झाडांवर डोलणारी फुले, रंगीबेरंगी फुलपाखरे आणि आकाशात दिसणारा सप्तरंगी इंद्रधनुष्य पाहून मन प्रसन्न होते. श्रावण महिना म्हणजे व्रतवैकल्यांचा महिना. या महिन्यात सोमवारी श्री शंभू महादेवाच्या दर्शनासाठी मंदिरात भक्तांच्या लांबच लांब रांगा असतात. महादेवाची मनोभावे प्रार्थना करून त्याला प्रसन्न करण्यासाठी व्रतवैकल्य केले जाते. निसर्गातील प्राणी, पक्षी, फुले, डोंगरदऱ्यांना आवडणारा श्रावण महिना मला खूप खूप आवडतो. मित्रांनो, तुम्हाला कोणता महिना सर्वात जास्त आवडतो ते खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य पाठवा. व्हिडिओ कसा वाटला ते देखील कळवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.